नमस्कार मित्रांनो, मी अक्षय पाठक पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या YouTube channel Pathak global study सेंटरमध्ये. आज या ठिकाणी एक नवीन मुद्दा जो आहे तो आपल्यासाठी घेऊन आलेलो आहे. त्यामध्ये आपल्याला विज्ञानामध्ये म्हणजे डायलिसिस का केलं जातं, डायलिसिसची आवश्यकता काय आहे आणि डायलिसिस आणि किडनी यांचा काय संबंध आहे हे आपल्याला अभ्यासाच्या दृष्टिकोनातून पण बघायचं आहे आणि आपण जीवन जगत असताना ह्याचं महत्त्व, हे किती महत्त्वाचं आहे डायलिसिस किंवा डायलिसिसची आवश्यकता काय, किडनी आणि डायलिसिस यांच्यामध्ये रिलेशन काय, संबंध काय, हे केलं नाही तर काय होऊ शकतं आपल्यामध्ये, या सगळ्या गोष्टी या ठिकाणी आपल्याला बघायचे आहेत. जर कोणी नवीन असेल आपल्या यूट्यूब चॅनलवर तर त्याने सबस्क्राईब करून ठेवा. या यूट्यूब चॅनलवरती तुम्हाला जे काही MPSC असेल, सरळ सेवा असेल किंवा police bharti असेल या संबंधी जे जे काही विषय आहेत ते आपल्याला ह्या ठिकाणी शिकवले जातात. त्यासोबत आता नवीन एकच आहे इकॉनॉमिक्स हा जो काही टॉपिक आहे, इकॉनॉमिक्स हा जो काही सब्जेक्ट आहे आपला, केवळ तो हिंदीमध्ये आपल्या या यूट्यूब चॅनलवरती सध्याला चालू आहे, तो हिंदीमध्ये आहे. जर तुम्हाला मराठीमध्ये जर तो इकॉनॉमिक्स हवा असेल तर तसं कमेंट बॉक्समध्ये सांगा, आपण तो इकॉनॉमिक्स हा जो काही टॉपिक आहे, सब्जेक्ट जो आहे, विषय हा हिंदी प्लस मराठी अशा दोन्ही भाषेमध्ये आपण या ठिकाणी चालवू शकतो. चला आज बघूयात आपल्याला हा जे काही किडनी आहे या किडनीचा काय संबंध आहे आपल्या, किती महत्वाची आपल्या महत्वाचा अंग आहे हा, त्यासोबत ह्या किडनीचे काम काय असतं, कशा पद्धतीने हे काम चालतं आणि ही जर किडनी बाद झाली तर डायलिसिस म्हणजे काय असतं किंवा डायलिसिसची आवश्यकता काय असते हे या ठिकाणी आपल्याला बघायचं आहे. आता ही आहे किडनी. आता किडनीमध्ये आता किडनीचं मुख्य काम काय असतं, किडनीचं काम काय की अनेकांना वाटतं की किडनी जी आहे किडनी असेल तरच माणूस जगू शकतो, पण एक किडनीवरती देखील माणूस जगू शकतो किंवा त्याला डायलिसिस जर त्याचे दोन्ही किडन्या निकामी झालेल्या असतील म्हणजे काम करत नसेल त्या ठिकाणी, तर त्या ठिकाणी त्याचं डायलिसिस केलं जातं आणि त्यानुसार तो व्यक्ती जिवंत राहू शकतो. आता किडनीचं काम काय आहे आपल्याला माहिती आहे, आपल्या अंगातलं सगळ्यात महत्त्वाचा घटक आहे तो म्हणजे ब्लड. ब्लड जे आहे ते अतिशय महत्त्वाचा घटक आहे जो आपल्याला आपल्या सजीवांसाठी अत्यंत महत्त्वाचा घटक म्हणून त्याला ओळखला जातो. मग ह्या ब्लडच्या साहाय्याने आपल्याला माहिती आहे ऑक्सिजनशिवाय आपण जगू शकत नाही, ऑक्सिजनशिवाय आपण जगणं शक्य नाही आपल्याला. आपल्या सगळ्या पेशींना, आता मानव हा पेशीपासून बनलेला आहे, मग सगळ्या पेशींना ह्या ऑक्सिजनची आवश्यकता असते. मग हा ऑक्सिजन आपण नाकावाटे घेतो, हा जातो फुफ्फुसामध्ये, फुफ्फुसामध्ये म्हणजे लंग्समध्ये ज्यावेळेस हा ऑक्सिजन जातो त्यावेळेला तो ऑक्सिजन काय लंग्समध्ये काय होत नसते, त्यामध्ये त्यावेळी प्रोसेस काय होत नसते, त्यामध्ये लंग्समध्ये एवढंच काम असतं त्याचं, जे काय फुफ्फुस आहे माणसाचं त्या लंग्समध्ये काय होतं की आपलं जे काय ऑक्सिजन आहे, शुद्ध ऑक्सिजन, हे त्या ब्लडमध्ये मिसळलं जातं. आता ऑक्सिजन सगळ्या बॉडीमध्ये पाठवायचं आहे, हा केवळ इथं घेतलं बाद झालं असं होत नाही की सगळ्या बॉडी मेंदूपासून खाली बोटापर्यंत जो काही आपला अंगठा आहे एवढ्या सगळ्या भागामध्ये आपल्याला ऑक्सिजन त्या ठिकाणी द्यावा लागतो. मग हा ऑक्सिजन जो आहे तो पाठवण्याचं काम कशातून केलं जातं? ब्लडमध्ये केलं जातं. मग हे ब्लडमध्ये ऑक्सिजन लंग्समध्ये, आपल्या फुफ्फुसामध्ये या ऑक्सिजन जो आहे तो मिसळला जातो यामध्ये. त्यासोबत तो पुढे जातो आणि पुढे जाऊन ते जे काही आता आपण खातो, अन्न खात असतो, अन्न हे ते जेवण जे झालं की त्यामध्ये अनेक असे घातक घटक असतात आपल्या अन्नामध्ये. आपल्या अन्नाचं जेव्हा पचन होतं त्यावेळेस अनेक घातक पदार्थ जे आहेत ते या ठिकाणी बनत असतात. मग हे बनलेले जे काही घातक पदार्थ आहेत ह्यामध्ये काही विषारी पदार्थ असू शकतात, काही पॉयझन असतात. म्हणजे असं काही पॉयझन नाही की जे खाल्लं आणि ते मेलं, असं पॉयझन नाही ते, की पण असे काही घातक पदार्थ असतात ज्याला अमोनिया म्हणू शकतो आपण, अमोनिया असेल, त्यासोबत युरिक ॲसिड असेल, अमोनिया असेल, असे अनेक घटक आहेत जे आपल्या बॉडीमध्ये बनत असतात. मग असे घातक पदार्थ जे आहेत त्यांना त्यांना संपवावं लागेल ना, का असंच अशुद्ध ब्लड जे आहे ते सगळीकडे पाठवायचं नाही. मग त्यासाठी आपले लिव्हर जे आहे, आपले लिव्हर जे असतं ते त्यासाठी काम करतं त्या ठिकाणी. लिव्हरमध्ये ज्यावेळेस ते ब्लड जातं, ज्यामध्ये ऑक्सिजन आहे आता सध्याला, ते ब्लड लिव्हरकडे पाठवलं जातं. लिव्हरला त्यावेळेस ते ब्लड ज्यावेळेस त्या ठिकाणी जातं त्यावेळेस तो लिव्हर काय म्हणतो की तुझ्यामधलं त्या ब्लडमधलं जेवढं काही घातक पदार्थ जे आहेत ते ह्या ठिकाणी मी संपवलेले आहेत. आणि मग ते ब्लड जे आहे ते किडनीकडे जातं. किडनीला काम एवढंच आहे की जेवढं काही ब्लड आलेलं आहे ते सगळं त्याचं शुद्ध करण्याचं काम जे आहे, म्हणजे ते चाळायचं काम जे आहे किंवा शुद्ध करण्याचं काम जे आहे ते कोणाचं काम आहे, हे ह्या किडनीचं काम आपल्याला असल्याचं दिसून येतं. म्हणजे ब्लड जे आहे ते शुद्ध करण्याचं किंवा ते चाळून घेण्याचं काम जे आहे ते आपल्या किडनीकडून केलं जातं. किडनीकडून हे काम जे आहे ते आपल्या व्यवस्थितपणे हे काम जे आहे ते होत असतं. मग किडनीमध्ये काय असतं, किडनीमध्ये काही पेशी असतात, त्या पेशींना नेफ्रॉन असं म्हणतात. किडनीच्या पेशींना काय म्हणतात असं विचारलं जातं की किडनीच्या पेशींना नेफ्रॉन असं म्हणतात, किंवा नेफ्रॉन हा घटक कोणत्या भागात असतो. मग ऑप्शनमध्ये किडनी असेल, लिव्हर असेल, त्यासोबत मेंदू असेल आणि लंग्स असेल, फुफ्फुस असेल. ते माहिती पाहिजे नेफ्रॉन जो घटक आहे तो फक्त किडनीमध्ये असतो. म्हणजे किडनीमध्ये जे काही पेशी असतात त्यांनाच आपण नेफ्रॉन असं म्हणतो. मग काही वेळेस एक्झाममध्ये कोशिका असं नाव येतं, त्या ठिकाणी पेशी म्हणत नाही. किडनीमध्ये असलेल्या कोशिकांना काय म्हणतात? आता कोशिका म्हणजे काय असं प्रश्न येऊ शकतो की कोशिका म्हणजे वेगळं काय नाही, कोशिका फक्त हा हिंदी शब्द आहे. हा, जे मुले MTS किंवा बाकीच्या ज्या काही एक्झाम आहेत, जे UPSC किंवा रेल्वेचे एक्झाम्स आहेत, ज्यामध्ये क्वेश्चन पेपर जो असतो तो हिंदीमध्ये पण काढलेला असतो आणि आपल्या भाषेमध्ये पण असतो. मग त्यावेळेस तुम्ही बघून घ्या की असा एखादा कोशिका हा शब्द त्या ठिकाणी दिसून येतो. मग त्या कोशिका म्हणजे दुसरं तिसरं काही नसून त्यामध्ये जे काही पेशी असतात त्यालाच आपण कोशिका असं देखील म्हणतो. मग हे जे काही किडनी जी आहे, किडनीमध्ये जे काही पेशी असतात त्यालाच आपण नेफ्रॉन असं म्हणतो.
मग एका किडनीमध्ये किती असतात असे पेशी? ते एका किडनीमध्ये जवळपास 3 लाख नेफ्रॉन जे असतात ते असतात. म्हणजे एका किडनीमध्ये 3 लाख आणि दुसऱ्या किडनीमध्ये 3 लाख असे एकूण टोटल नेफ्रॉन जे असतात मानवाच्या बॉडीमध्ये ते 6 लाख इतके नेफ्रॉन जे आहेत ते आपल्या मानवामध्ये आपल्याला असल्याचं दिसून येतात. किडनी आणि मग किडनी जे आहेत ते काही वेळेस फेल होतात. किडनी जे आहेत ते काम करू शकत नाही, म्हणजे किडनीला काही तर झालेलं असतं. मग ही किडनी जी आहे ते आपले जे काम जे आहे म्हणजे आपलं जे काही ब्लड जे आहे ते शुद्ध करण्याचं काम जे आहे ते ह्या ठिकाणी थांबवते किंवा हिच्याकडून ते काम होत नाही. त्यावेळेस मग आपल्याला डायलिसिसची आवश्यकता जी आहे ती ह्या ठिकाणी पडलेली दिसून येते. मग हे नेफ्रॉन जे आहेत ते ह्या पद्धतीने असतात, ह्या अशा पद्धतीने हे या ठिकाणी असतात. म्हणजे आपल्या बॉडीमध्ये जेवढं काही अशुद्ध ब्लड जे आहे ते ह्या पहिल्यांदा ग्लोमेरुलस नावाचं ठिकाण असतं, ह्या ठिकाणी येतं, तिथून त्या ठिकाणी ते गाळलं जातं. हे जाळी आहे एक पद्धतीची, ज्यामुळे त्याला ग्लोमेरुलसची जाळी असं आपण म्हणतो. त्या ठिकाणी ते ब्लड जे आहे ते त्या ठिकाणी गाळून घेतलं जातं. त्यानंतर ना ते ब्लड जाते ह्या बाजूला. हा जो काही भाग आहे ह्याला PCT म्हणतात. PCT भाग असा आहे, आपल्यामध्ये ग्लुकोज असतो, ग्लुकोजची खूप आवश्यकता असते आपल्याला. ग्लुकोज जो आहे तो आपल्याला हा आपल्याला घातक नाही, हा आपल्याला आवश्यक आहे. मग तो ग्लुकोज जो आहे तो ब्लड मधून ग्लुकोज पुन्हा शोषून घेतला जातो बॉडीमध्ये, ते PCT मध्ये घेतलं जातं. असं विचारलं जातं की नेफ्रॉनच्या कोणत्या भागामध्ये ग्लुकोजचं शोषण होतं, पुन्हा शोषण होतं, ते म्हणजे PCT ला. त्यानंतर ह्या जो काही भाग आहे ह्याला लूप ऑफ हेनले म्हणतात. हा जो काही भाग जो दाखवलाय ह्याला हेनलेचा वेढा म्हणतात. मराठीमध्ये काय म्हणतात त्याला? हेनलेचा वेढा. इंग्लिशमध्ये हिंदीमध्ये याला इंग्लिशमध्ये याला लूप ऑफ हेनले असं म्हणतात. मग हा जे काही खालची जी काही जागा आहे ह्या भागात पाण्याचं पुनर्शोषण होतं. म्हणजे आता ब्लड मध्ये पाणी पण आहे ना, ब्लड काय नुसतं ब्लड नसतं, त्यामध्ये पाणी पण असतं. त्या ब्लड मध्ये जे काही ग्लुकोज आहे ते PCT हा जो काही भाग आहे त्याला PCT नाव दिलेलं आहे. त्या PCT ह्या ठिकाणी ग्लुकोजचं शोषण होतं. ह्या लूप ऑफ हेनलेची जी काही खालचा जो काही भाग आहे, खालचे जे काही नळी आहे त्या ठिकाणी पाण्याचं शोषण होतं आणि ही वरती जाणार हा जो काही वेढा आहे त्या ठिकाणी सोडियम त्याचं शोषण जे आहे ते होत असतं. त्यानंतर हा DCT भागामध्ये एक अशुद्ध जे काही ब्लड आहे, अशुद्ध किंवा जे काही टाकाऊ पदार्थ जे आहेत ते या ठिकाणी साठवले जातात आणि त्याचं सेक्रेशन म्हणजे त्याचं स्रावण जे ते या ठिकाणी आपल्याला होत असलेलं दिसून येतं. असे हे नेफ्रॉन एवढा मोठाच आहे, पण हे दाखवताना कसं आहे 3 लाख आहे, हे अत्यंत लहान लहान आहे, त्यामुळे आपल्याला गोल आकाराचे दिसतात. पण नेफ्रॉन जो आहे तो मूळतः अशा पद्धतीचा आपल्याला असल्याचा दिसून येतो. जर आपण नेफ्रॉनला जर सूक्ष्मदर्शकाखाली मोठ्या ह्याच्यात पाहिलं तर तो असा दिसतो, आणि जर नेफ्रॉन जर लहान लहान जर बघितले म्हणजे 3 लाख आहेत, एका किडनीमध्ये 3 लाख आहेत, किडनी एवढी आहे आणि त्यामध्ये 3 लाख बसवलेले आहेत, त्यामुळे ह्यांची साईज खूप लहान आहे. त्यामुळे आपल्याला हे डॉट डॉट जे आहेत किंवा हे लहान लहान गोल जे आहेत ते ह्या ठिकाणी आपल्याला दिसत असलेले आपल्याला दिसून येतात. मग या ठिकाणी ही किडनी जी आहे फक्त काय काम केलेलं आहे ह्या किडनीने, आपलं जे काय अशुद्ध ब्लड जे आहे ते गाळून शुद्ध ब्लड त्याला बनवण्याचं काम जे आहे या किडनीकडून आपल्याला झाल्याचं दिसून येतं. त्या मग काही वेळेस ही किडनी जी आहे ती निकामी होतात, किडनी ही जी आहे ती काम करू शकत नाही काही काही गोष्टींमुळे. त्यामुळे त्या व्यक्तीला सगळे संपूर्ण शरीर बॉडीमध्ये त्याच्या अशुद्ध रक्त जे आहे ते ह्या ठिकाणी बनलेलं असतं. मग ते अशुद्ध रक्त आपल्यामध्येही आता सध्याला बनलेलं आहे, पण त्या आपल्या ह्या किडनीमुळे त्याचं पुन्हा एकदा शुद्ध होणं, शुद्धीकरण होऊन टाकाऊ पदार्थ वेगळा केला जातो. पण त्या लोकांमध्ये ही किडनी बाद झाल्यामुळे किंवा किडनी निकामी झाल्यामुळे हे अशुद्ध रक्त जे आहे ते शुद्ध होऊ शकत नाही, त्याचं गाळणच होऊ शकत नाही या ठिकाणी. म्हणजे त्यामुळं ते अशुद्ध रक्त सगळ्या बॉडीमध्ये आपल्याला हिंडत असलेलं त्या ठिकाणी दिसून येतं. त्यामुळे त्या व्यक्तींना आवश्यकता पडते कशाची, डायलिसिसची. त्या व्यक्तींना कशाची आवश्यकता असते, डायलिसिसची. डायलिसिसचं एक मशीन असतं अशा पद्धतीचं. यामध्ये काय येतं, या ठिकाणी एखाद्या माणसाला झोपवलेलं असतं, एक असं ह्या बाजूतून जे अशुद्ध रक्त जे आहे ते नळी लावून काढलेलं असतं आणि हे ह्या मशीनमध्ये इकडे जातं. ह्या मशीनमध्ये त्याची प्रोसेस होती या ठिकाणी आणि त्याचं शुद्धीकरण होतं त्या ब्लडचं, आणि जे काही शुद्ध ब्लड आहे ते ह्या बाजूने बाहेर पडतं आणि ह्या बाजूतून अशुद्ध रक्त काढलेलं आहे आणि शुद्ध झालेलं ब्लड जे आहे ते ह्या बाजूतून आपल्याला ह्या ठिकाणी भरलं जातं. त्यालाच आपण डायलिसिस असं म्हणतो. किती खर्च आहे माहिती आहे डायलिसिससाठी? एका डायलिसिससाठी एक डायलिसिस करायचं असेल तर मिनिमम 4000 रुपये जे आहेत ते 4 ते 4500 रुपये जे आहेत ते डायलिसिससाठी खर्च येतो. मग डायलिसिस किती दिवसांनी केलं जातं माहिती आहे? एकदा डायलिसिस करायचं असेल, एखाद्या माणसाची किडनी फेल असेल तर त्याला किती दिवसांनी डायलिसिस केलं जातं? डॉक्टर काय म्हणतात, किडनी इथं नाही आहे, इथं असते किडनी आहे, हां इथं कुठं हात लावतोय. डायलिसिस जे आहे हे डायलिसिस एक साधारणतः डायलिसिस डॉक्टर काय म्हणतात 120 दिवसांनी एकदा डायलिसिस केलं जातं. आता 120 दिवसच का, 300 का नाही किंवा 119 का नाही? असं आहे की आपल्याला माहिती आहे आपल्या ब्लडमध्ये एक घटक आहे, त्याला म्हणतो रेड ब्लड सेल, म्हणजे लाल पेशी, RBC म्हणतात त्याला, रेड ब्लड सेल किंवा RBC किंवा लाल पेशी म्हणतात. आपण शिकलेलो आहे मागच्या लेक्चरमध्ये की ऑफलाईनला झालं. हा RBC जे आहेत, रेड ब्लड सेल जे आहेत, लाल पेशी जे आहेत ते साधारणतः 120 दिवस जगू शकतात. मग 120 दिवस म्हणजे किती झाले, 3 महिने. मग डॉक्टर काय म्हणतात की साधारणतः डायलिसिस जे आहे ते 3 महिन्यांनी एकदा जे ते केलं जातं, पण ते डिपेंड करतं त्याची किडनी किती बाद आहे ह्याच्यामध्ये. म्हणजे थोडीशी बाद असेल किडनी, ते सांगतं की ठीक आहे, 120 दिवसांनी एकदा किंवा 3 महिन्यातून एकदा जो आहे तो डायलिसिस त्याचं केलं जातं. का किडनी थोडीशी बाद आहे, बाकी किडनी जी आहे म्हणजे 90% चांगली आहे, 10% थोडीशी इजा झालेली आहे तिला, त्यामुळे ती काम करत नाही, पण 90% ती काम करते. त्यामुळे तिचं 3 महिन्यातून एकदा डायलिसिस होऊ शकतं, चालतं त्याला. आणि 3 महिन्यानंतर जो 3 महिने किडनी सांभाळून घेते सगळं, पण 3 महिने झाले, 3 महिने संपले त्या ठिकाणी, 3 महिन्यानंतर RBC जे ते आपोआप त्या ठिकाणी गडप होतात. RBC गडप व्हायला लागले की मग माणसाला हात पाय जे त्याचं अंग जे आहे ते सगळं सुजायला चालू होतं, त्याचं डोकं जे आहे ते जड पडतं, डोक्याला कळतच नाही काय चाललेलं आहे. मग डोकं जे आहे ते ह्या ठिकाणी बंद पडतं. डोकं बंद पडलं की मेंदूला समजत नाही. मेंदू काय म्हणतो, हे कुठलं ब्लड, अशुद्ध ब्लड माझ्या इथं आलेलं आहे, अशुद्ध ब्लड कोण घेऊन आलेलं आहे हे सगळ्या गोष्टी. मग मेंदू त्या ठिकाणी ह्या गोष्टी जो आहेत तो मेंदूला असलं मान्य होतं नाही. मेंदूला माहिती आहे की अशुद्ध ब्लड जर ह्या ठिकाणी आलेलं असेल तर ह्या व्यक्तीचा आता काय, हे व्यक्ती काय जगत नाही. त्यामुळे मेंदू काय म्हणतो, पहिल्यांदा हे अशुद्ध ब्लड जे आहे इथं आलेलं आहे ना, हे ह्या ठिकाणी काढून टाका ह्या ठिकाणी. मग अशुद्ध, मग ते काय म्हणतं की ठीक आहे, 3 महिन्यानंतर ना ह्याला हॉस्पिटलला बोलवतात डॉक्टर की 3 महिन्यानंतर ना डायलिसिस करायचं. पण हे डिपेंड कशावरती करतं, ह्याची किडनी किती टक्के बाद आहे ह्याच्यावरती किती. हां, सांगतात ना, काही लोकांना कसं असतं, काही लोकांना आठवड्यातून 2 वेळा डायलिसिस असतं, सगळी किडनी बाद असते, टोटली ही किडनी जी असते ही बाद झालेली असते, निकामी असते. त्यामुळे त्या व्यक्तीला आठवड्यातून 2 वेळा डायलिसिस जे आहे ते या ठिकाणी करावं लागतं. आठवड्यातून 2 वेळा डायलिसिस केलं नाही ना की त्या व्यक्तीचं जगणं खूप अवघड आहे. त्यामुळे त्याचं आठवड्यातून 2 वेळा डायलिसिस जे आहे ते या ठिकाणी केलं जातं. अशा पद्धतीने हे डायलिसिस म्हणजे काय, की आपल्या बॉडीमध्ये जे काय अशुद्ध ब्लड आहे ते शुद्ध करण्याचं काम जे आहे ते म्हणजेच आपलं हे थोडक्यात डायलिसिस आहे. आणि ते कधी होतं, किडनी बाद झालेली असेल तर. किडनीमध्ये हे जे काही हा जो काही नेफ्रॉनचा जो काही घटक आहे, 3 लाख नेफ्रॉन जे आहेत हे आपल्या किडनीमधले जे काही ब्लड जे आहे ते शुद्ध करण्याचं काम करतात. पण ह्या ठिकाणी हेच जर संपुष्टात आलेले असतील तर त्या ठिकाणी खूप अवघड आहे. आता एका डायलिसिससाठी 4000 रुपये खर्च येतो साधारणतः. एका मिनिमम किती खर्च येतो एका डायलिसिससाठी? 4000 रुपये खर्च येतो. आठवड्यातून 2 वेळा डायलिसिस म्हणजे आठवड्याला 8000 रुपये खर्च. महिन्यात किती आठवडे असतात? 4 आठवडे असतात, म्हणजे 8 चौक 32,000 रुपये. चला डॉक्टर तुमचा मित्र म्हणून 30,000 रुपये डॉक्टरने घेतले. एका महिन्याचा खर्च 30,000 रुपये, ते वर्षाचा खर्च झाला 3,60,000 रुपये डायलिसिसचा. हा, म्हणजे एका किडनीची किंमत वर्षाला किती? 3,60,000 रुपये. आपल्याला हे गोष्टी निसर्गाने दिलेल्या आहेत, ह्याची किंमत जी आहे ती नसते त्यावेळेला. ज्यावेळेस हे बिघडतं त्यावेळेस त्याची किंमत आपल्याला डॉक्टर जे आहेत ते हॉस्पिटल जे आहे ते आपल्याला दाखवून देतं की तुमच्या किडनीची किंमत एवढी आहे. त्यामुळे सध्याला आपल्या अवयवांची काळजी जी आहे ती आपल्याला घ्यायची आहे. आजचं एवढंच कळलं काय असतं हे विचारलं जातं. काय महत्त्वाचं आहे एक्झामसाठी, काय महत्त्वाचं आहे?
जे काही किडनी आहे, किडनीचं जे काही पेशी आहेत, पेशींना काय म्हणतात? नेफ्रॉन म्हणतात. एका किडनीमध्ये किती नेफ्रॉन असतात? 3 लाख, 3 लाख नेफ्रॉन असतात. संपूर्ण बॉडीमध्ये किती नेफ्रॉन असतात? 6 लाख नेफ्रॉन असतात. नेफ्रॉनचा हा जो काही PCTचा जो काही भाग आहे तो कशाचं पुनर्शोषण होतं या ठिकाणी? ग्लुकोजचा. हे जे काही लूप ऑफ हेनले म्हणजे हेनलेचा जो काही वेळ आहे, ह्याची जे काही खालची नलिका जी आहे ती पाण्याचं पुनर्शोषण करते, तर वरती जाणारी नलिका जी आहे ती सोडियमचं पुनर्शोषण करते. आणि हा जो काही DCTचा भाग आहे इथून अशुद्ध जे काही टाकाऊ पदार्थ जे आहेत ते या ठिकाणी बाहेर सोडले जातात. अशा पद्धतीने लूप ऑफ हेनले जे आहे ते या ठिकाणी आपण बघितलेलं आहे. अशाच पद्धतीचे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच Pathak global study center या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. जय हिंद.